जून महिन्यामध्ये मित्रांनो नेवासा तालुक्यामध्ये पावसाचा एक थेंबही पडला नाही, त्याच्यामुळं मी माझ्या कापूस पिकाला पाणी व्यवस्थापन इथं करतोय सध्या. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या कापूस पिकावरती अशा प्रकारे काळ्या रंगाचा मावा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी ही जी काही योग्य टाईम आहे आपल्या कापूस पिकावरती पहिल्या फवारणी करण्याचा. मित्रांनो, यावर्षी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा जो काही खर्च आहे तर तो डायरेक्ट पन्नास टक्के कापूस पिकावरती कमी करण्याचा मी इथं प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, पहिली फवारणी करताना जो काही काळ्या रंगाचा मावा आहे तर याला नियंत्रित करण्यासाठीच आपल्याला ही फवारणी करायची आहे. या ज्याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड हा घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक वापरू शकता. उलाला या नावाचं कीटकनाशक येत आहे आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, सुरुवातीला पाच सहा पंप आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी लागू शकतात. आठा पंचेचाळीस म्हणजे चाळीस ग्रॅमच्या आसपास आपल्याला उलाला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. चाळीस ग्रॅम उलाला साडेतीनशे ते चारशे रुपयाच्या आसपास आपल्याला हे बसलेलं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, जर सुरुवातीला मावा आणि त्याच्यासोबतच लालसर पिवळसर आपल्या कापसाची पानं झालेली असेल तर एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे, शंभर ग्रॅम प्रतिपंप. हे दोनच औषध वापरा. तुम्हाला गरज असेल, तुमचे खर्च करण्याची इच्छा असेल तरच करा. जर तुम्ही उलाला आणि तीन एकोणावीस एकोणावीसचा जर विचार केला तर सुरुवातीला एक एकरासाठी चारशे साडेचारशे रुपयाच्या आसपास आपल्याला प्रति एकराचा खर्च हा झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यावर्षी कमी खर्चामध्ये शेती करण्याचा प्रयत्न करा. अधिक माहितीसाठी कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.